उन्हाळा सुरू झालं की सगळ्यांना थंडगार खायची इच्छा होते. या पद्धतीने पोटभरीचं थंडगार पदार्थ खायला भेटलं की सगळ्यांना आवडतो. तर आज आपण मस्त मऊसूद असे दही वडे, तर दही वडे करते वेळेस अडचणी कुठे येतात आणि त्यावर काय उपाय आहे ते सगळं या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे मी दोन कप इतकं उडदाची डाळ घेतलेली आहे, चार चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ त्यामध्ये चार चमचे मुगाची डाळ टाकल्यामुळे काय होतं, दही वडे नेहमीपेक्षा मऊ होतात. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा. तर आता याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये पुरेसं पाणी टाकून झाकण लावून साधारण चार ते पाच तासासाठी भिजत ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, किती जरी गडबड असेल तरीसुद्धा गरम पाण्यामध्ये हे उडदाची डाळ भिजवायची नाही, नाहीतर पाहिजे तसे नरम होत नाहीत, हे लक्षात ठेवा. डाळ भिजण्यासाठी पुरेसा वेळ दिल्यास दही वडे छान होतात. इथे साधारण पाच तासानंतर डाळ जी आहे छान भिजल्या गेलेली आहे. या पद्धतीने डाळ भिजली की यावरचे एक्स्ट्राचं पाणी काढून टाकून मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, जेव्हा आपण मिक्सरला हे डाळ फिरवून घेतो त्यावेळेस थोडं थोडं करून आपल्याला फिरवून घ्यायचं, एकदा जास्त टाकायचं नाही, अगदी बारीक असं हे मिक्सरला फिरवायचं आहे. मिक्सरचं भांडं गरम होऊ नये आणि छान असं आपलं हे उडदाचं डाळ मिक्सरमधून छान निघण्यासाठी यामध्ये मी बर्फाचे खडे टाकून घेतलेले आहे. म्हणजे छान असं थंडगार राहते आणि छान असं व्यवस्थित नरम हे पीठ निघतो. तर या ठिकाणी बघू शकता छान असं बारीक हे पीठ निघाल्या गेलेलं आहे. याच पद्धतीने आपल्याला शिल्लक राहिलेलं सगळं उडदाची डाळ मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी या पद्धतीने जेव्हा तुम्ही मिक्सरला फिरून घेता तेव्हाच तुमच्या लक्षात येतो की पीठ किती फ्लफी झालेलं आहे, त्यानुसार आपले वडे तयार होतात. तर आपण छान असं मिक्सरला फिरून घेतलं की पीठ छान हलकं फुलकं होतं. तर या ठिकाणी तुमच्या लक्षात सुद्धा येत असेल की आपलं पीठ छान असं तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला इनो सोडा वगैरे काही वापरायचं नाही, त्यासाठी पीठ आणखीन हलकं फुलकं होण्यासाठी या पद्धतीने साधारण एक चार ते पाच मिनिटासाठी एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी एकाच दिशेने फेटून घेतल्यामुळे यामध्ये हवा भरली जाते आणि पीठ हलकं फुलकं होतं. तर दिशा बदलायची नाही हे सुद्धा लक्षात ठेवा. तर या ठिकाणी साधारण एक पाच ते सहा मिनिटानंतर इथे आपलं पीठ छान असं फेटल्या गेलेलं आहे. तर फेटलं की नाही ते कसं लक्षात ठेवायचं, तर एक तर आपल्या हाताला मऊसूद लागते आणि दुसरी गोष्ट म्हणजे पीठ हलकं फुलकं हाताला लागतो. त्याचबरोबर जेव्हा आपण या पद्धतीने वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन हे पीठ टाकून घेतो त्यावेळेस या पद्धतीने हे जे पीठ आहे वरच्या साईडला तरंगतो. आपण किती जरी मध्ये दाबलं तरी ते मध्ये जात नाही. म्हणजे यानुसार तुम्ही लक्षात घ्या की हलकं फुलकं पीठ झालं की वरच्या साईडला तरंगतो.
ते जर पीठ छान व्यवस्थित फेटलं नसेल तर ते खाली जाऊन बसू शकत होतं. यानुसार आपले वडे छान असं मऊसूत आणि हलके फुलके होतात, यावरून तुम्ही लक्षात घेऊ शकता. आता मी काहीच न टाकता फेटून घेतलेलं होतं. आता यामध्येच बाकीचे जिन्नस टाकून घेऊया. तर यामध्ये चवीपुरतं मीठ, चमचाभर जिरे, चमचाभर आल्याचा किस आणि त्यासोबत पाव चमचा इतकं हिंग, अर्धा चमचा इथे मी ओवा हातावर चुरून टाकलेला आहे आणि एक अर्धा चमचा इथे मी हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. झाकण ठेवून आता दहा ते बारा मिनिटासाठी याला बाजूला ठेवूया, म्हणजे पीठ छान भिजेल. आणखी दही वड्यासाठी लागणारं दही पाहूया. तर इथे मी अर्धा लिटर दही घेतलेलं आहे. आंबट नसलेलं घ्यायचं हे लक्षात ठेवा. आणि दोन चमचे पिठी साखर, चमचाभर यामध्ये काळं मीठ टाकून घेतलेलं आहे. विस्करनं छान असं फेटून घ्यायचं. आता या ठिकाणी एकसारखं हे दही तयार झालेलं आहे. आता दही वडे भिजवण्यासाठी पाणी तयार करून घेऊया. तर इथे मी कोमट गरम पाणी घेतलेलं आहे, म्हणजे हाताने टच करू शकता इतपत आपल्याला कोमट असायला पाहिजे. आणि एक चमचाभर मीठ आणि थोडीशी कोथिंबीर, पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. आता सगळं मिक्स करून झाकून ठेवूया. इथे आपलं हे दही वड्यासाठी लागणारं पाणी तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी साधारण पंधरा मिनिटानंतर इथे आपलं पीठसुद्धा छान भिजल्या गेलेलं आहे. तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मध्यम गरम झालेलं आहे. आता थोडंसं एका बाउलमध्ये मी पीठ घेतलेलं आहे, हाताला पाणी लावून घेतलेलं आहे आणि गोल गोल या पद्धतीने आपल्याला तेलामध्ये वडे सोडून घ्यायचं आहे. तर तेल थोडंसं गरम झालेलं होतं म्हणून मी गॅस बंद केलेला आहे. तर तेल मध्यम गरम असायला पाहिजे हे लक्षात ठेवा. तर या ठिकाणी या पद्धतीने हाताने पहिल्यांदाच आकार द्यायचं आणि तेलामध्ये सोडायचं आहे. तर या ठिकाणी मध्यम गॅसवर, अगदी कमी गॅसवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचं आहे. तर गॅस मोठा करायचा नाही. जर मोठा गॅस करताल तर मधून कच्चे राहू शकतात हे वडे. त्यासाठी मध्यम गॅसवर छान असं हे वडे तळून घ्यायचं आहे. तर वडे पूर्ण तेलात सोडून घेतल्यानंतर मी गॅस परत चालू केलेला आहे. एखाद मिनिटानंतर चमच्याने या पद्धतीने पलटून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला छान असं लालसर होईपर्यंत आलटपालट करून छान तळून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवर तळायचं नाही वडे, लक्षात ठेवा. जर मोठ्या गॅसवर तळताल तर आपले वडे कच्चे राहू शकतात. अगदी मऊसूद असे हे वडे तयार झालेले आहेत. प्लेटमध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने सगळे वडे तयार करून घेऊया. तयार करून घेतलेले वडे आपल्याला हिंगाच्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. वरतून काय तर प्लेट वगैरे ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले हे वडे वरच्या साईडला तरंगणार नाहीत आणि छान असं पाणी शोषून घेईल. जेवढं पाणी शोषून घेईल तेवढं छान असं वडे हे नरमसूद होतात. तर या पद्धतीने तळून घेतलेले दोन बॅचेस मी पाण्यामध्ये टाकून घेतलेलं होतं आणि वरतून प्लेट ठेवल्यामुळं छान असे वडे हे पाणी शोषून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता.
तर जेवढ्या साईजचे आपण वडे पाण्यात टाकलेले होतं तर त्यापेक्षा दुप्पट हे फुलल्या गेलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मऊसूद असे हे वडे तयार झालेले आहेत. प्लेटमध्ये ठेवताना यामधले एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं, त्यानंतरच आपल्या प्लेटमध्ये सर्व करायचं आहे. तर हिरवी चटणी आणि चिंचेची चटणी या अगोदर मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी ॲड केलेला नाही, व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून. तर हे जे वडे आहेत थोडंसं यामधलं पाणी हलक्या हाताने काढून टाकायचं. त्यानंतर तयार करून घेतलेलं दही आणि चिंचेची चटणी, हिरवी चटणी टाकून घ्यायचं. सोबतच यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर यावर बारीक शेव टाकून घ्यायचं आहे आणि कांदा टाकून घ्यायचा आहे आणि आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर, धने पावडर आणि जिरे पावडर टाकून घ्यायचं. तर या ठिकाणी इथे आपला हा मस्त दहीवड्याचा प्रकार झालेला आहे. तुम्ही बघू शकता तोंडात टाकताच विरघळणारे हे वडे तुम्हालाही नक्की आवडतील. कापसापेक्षाही मऊ असलेले हे वडे तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.